श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हरवलेली व्यक्ती अथवा हरवलेली वस्तू लवकर सापडावी यासाठी उत्तम उपाय. कुणी व्यक्ती पळून गेली अथवा हरवली असल्यास किंवा वस्तू हरवल्यास खालीलप्रमाणे कृती करावी. कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान तस्य स्मरणमात्रेण गतं नष्टं च लभते. हा मंत्र एका कागदावर लिहून काढावा. ध्यानस्थ होऊन एकशे आठ वेळा वरील मंत्राचा जप करावा. म्हणजे व्यक्तीचे मनापासून स्मरण करावे आणि योग्य तो संकल्प करून ध्यानस्थ होऊन एकशे आठ वेळा वरील मंत्राचा जप करावा. या कृतीमुळे पळून गेलेली अथवा हरवलेल्या व्यक्तीच्या कानात कुणीतरी घरी चल, घरी चल असे म्हणत असते. परिणामी ती पळून गेलेली अथवा हरवलेली व्यक्ती घरी परत येते. परंतु हरवली असल्यास वरील मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास हरवलेली वस्तू सापडते. वरील उपाय करून पाहण्यास हरकत नाही. त्यामुळे झालाच तर फायदाच होईल, तोटा निश्चितच नाही. वरील मंत्राचा उपयोग आपले गेलेले वैभव पूर्ववत होण्यासाठी सुद्धा करण्यास हरकत नाही. श्री स्वामी समर्थ.